तर विधान भवनात झालेल्या या राड्यावर राजकीय प्रतिक्रिया आता समोर आल्या आहेत, पाहूयात.
आमदारांना धक्काबुक्की, ही गुंडागर्दी आता विधान भवनापर्यंत पोहोचली असेल तर मग हे फार अवघड आहे. ताबडतोबीने गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळे विषय सोडून या गुंडांवरती आणि त्या गुंडांच्या पोशिंद्यांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे. तर आणि तरच तुम्ही या राज्याचे पालक मुख्यमंत्री म्हणून जनतेला तोंड दाखवायच्या पात्रतेच्या आहात, असंच मी म्हणेन.
जी घटना झालेली आहे त्याचं समर्थन कोणी करू शकत नाही. हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या परिसरात या पद्धतीनं हे कृत्य होणं, आमदारावर हाणामारी होणं, याचं समर्थन करण्याचं कारण नाही. विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं की मी चौकशी करून योग्य कारवाई करेन.
खरं तर हे विधान भवन आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात याचं एक स्थान आहे आणि असं असताना इथं कोणीही मारामाऱ्या करणं अतिशय चुकीचं आहे आणि मी याला विधानमंडळाचं गलथान कारभार, गलथान सुरक्षा व्यवस्था यालाही दोष देईल.
जिकडे माननीय आमदार, मोठमोठे अधिकारी, पूर्ण प्रशासन आणि विधिमंडळाच्या मुख्य द्वारावरती येतात, तिकडे इशारे करून जर कोणावरती हल्ले होणार असेल तर मला असं वाटते हे दुर्दैवी आहे. निव्वळ दुर्दैवी नाही तर कायदा सुव्यवस्थाची ज्यावेळी चर्चा एका बाजूला वरती परिषदमध्ये आम्ही करतोय, विरोधी पक्ष कायदा सुव्यवस्थेची चर्चा करत असताना ही घटना इकडे घडणं हे अशोभनीय आहे आणि म्हणून ह्याची तातडीने दखल घेतली पाहिजे.
विधानभवनात झालेली मारामारी पाहून एक नागरिक म्हणून शर्मेने मला मान खाली घालावीशी वाटतेय की आज महाराष्ट्राच्या राजकारणात आपण कोणाला निवडून पाठवलंय? ही माणसं कायदे बनवायला गेली आहेत का कायदे मोडायला गेली आहेत का हे त्याला आखाडा समजतात? मला असं वाटतंय की पडळकरांनी आणि जितेंद्र आव्हाडांनी ताबडतोब जनतेची माफी मागितली पाहिजे.
कारण आदरणीय Devendra Fadnavis साहेब हे मुख्यमंत्री आहेत, हे गृहमंत्री आहेत आणि ते सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पूर्णपणे त्यांची पाठराखण करतायत. ज्या प्रकारे नितेश राणे बोलतात की आपला बाप कोणी काही करणार नाही, आपल्याला आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे आणि हे पडळकर सारखे वेडी माणसं त्या सभागृहामध्ये यांनीच आणलेली आहे. हिंदुत्वाच्या नावावर कुठेतरी गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वाव मिळतोय आणि म्हणून या सगळ्या घटना घडते. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे.
ज्यांनी कोणी केला मी निषेध करतो. माननीय विधानसभा अध्यक्षांना सुद्धा विनंती करतो की विधिमंडळाच्या आवारामध्ये प्रवेश देताना या साऱ्या गोष्टीची खबरदारी घेण्याची आवश्यकता नक्कीच त्या ठिकाणी आहे. आणि या झालेला प्रकार हा शेवटी कायदेमंडळामध्ये झालेला असल्यामुळे कठोर कारवाई जे कोण त्याच्यामध्ये असतील त्यांच्यावरती निश्चितपणे केली पाहिजे, ही राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वतीने मागणी आहे.